नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पातळ खरवस. तर हा पातळ खरवस कसा करायचा आणि फाटू नये यासाठी आपण कोणती पद्धत वापरलेली आहे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. खायला खूप सुंदर चविष्ट लागणारा, एकदम बासुंदीसारखी चव लागते. तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल कशा पद्धतीने करायचं असतं ते. त्यासाठी मी इथे म्हैशीचं दुसऱ्या दिवशीचं चीकदूध घेतलेलं आहे. म्हैस व्याल्यानंतर हे आपल्याला दुसऱ्या दिवशी चीकदूध मिळून जातं. तर ते मी गाळून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जो काही कचरा असेल तो निघून जायला मदत होते. यावेळेस तुम्ही याच्यामध्ये अजून एक कपसुद्धा दूध ॲड करू शकता जर तुम्हाला अजून पातळ करायचं असेल तर, पण मला नव्हतं घालायचं कारण जास्त पातळ होऊन जाईल म्हणून. त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार साखर टाकलेली आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा टाकू शकता, पण गुळाने जास्त करून फाटला जातो म्हणून मी साखर टाकलेली आहे. तर आता आपण गॅस चालू करणार आहोत आणि मीडियम गॅसवरती ह्या आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे. कंटिन्यू हलवल्यामुळे आपला हा खरवस फाटणार नाही आणि एकसारखा दाटसर बनतो, कुठेही पाणी आणि त्याचा मलाई वेगळी होत नाही. तर बघू शकता, कंटिन्यू हलवल्यामुळे हे आपलं पातळ खरवस एकसारखा दाटसर झालेला आहे, पाणी वेगळं झालेलं नाही आहे, एकसारखा झालेला आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला हा बनवून घ्यायचा आहे. जर पाणी आणि मलाई वेगळी झाली तर चव पण बदलते. तर हा आपला खरवस शिजलेला आहे, एकसारखा शिजवून घेतलेला आहे. छान एकसारखा शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सुंठ वेलची पावडर करून घेतली होती ते टाकणार आहोत. त्याच्यामध्ये कोणतेही गुठळे होऊ द्यायचे नाहीत, कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या पण होणार नाहीत आणि एकसारखा शिजला पण जातो. आता आपण याच्यामध्ये सुंठ वेलची पावडर टाकलेली आहे. पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी मी हे शिजवून घेते, म्हणजे आपली सुंठ वेलची पावडर घातलेली आहे त्याचा सुगंध छान लागेल आणि आपला खरवस पण टेस्टी बनेल. तुम्हाला जर अजून आटवायचा असेल तर तुम्ही आटवू शकता, एकदम खव्यासारखा बनवायचा, तोही खायला खूप छान लागतो.
किंवा तुम्ही असाच पातळसुद्धा खाऊ शकता. तर मी हा पातळ कन्सिस्टन्सीमध्ये ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी हा एका बाउलमध्ये काढलेला आहे, कुठेही पाणी झालेलं नाही आणि व्यवस्थित छान शिजलेला आहे, एकदम खव्यासारखा लागतो. आणि हा शक्यतो गावाला भरपूर प्रमाणात मिळतो आपल्याला, शहरामध्ये शक्यतो भेटत नाही. तर मी हा पातळ खरवस तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. खूप छान चव लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही असंही खाऊ शकता. प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.